काय तुझं आपलं शिवाजी शिवाजी शिवाजी, दुसरं काही विचार करत नाही, फक्त Shivaji. What is so great about Shivaji? काय केलंय काय त्याने? चार किल्ले बांधले असतील, त्याहून जास्त काय केलंय? लाज वाटते का विचारायला की का शिवाजी महान आहे? परवा माझ्याकडे माझा एक मित्र आला आणि तो थोडा ना सरळ जाऊन डावीकडे वळणार आहे. म्हणजे हिंदू, हिंदुत्व, राष्ट्रवाद या सगळ्या गोष्टींची जणू त्याला ॲलर्जीच आहे. मीही काय आपलं त्याला सांगत होतो की मी आता श्रीमान योगी वाचायला चालू केलंय आणि मी लहानपणापासून कसं बाबासाहेब पुरंदरांचं शिवचरित्र कथन ऐकत आलोय. त्याच्यावरती त्यांनी असा एकदम मला हिणवून प्रश्न विचारला, काय तुझं आपलं शिवाजी शिवाजी शिवाजी, दुसरं काही विचार करत नाही, फक्त Shivaji. What is so great about Shivaji? काय केलंय काय त्याने? चार किल्ले बांधले असतील, त्याहून जास्त काय केलंय की अगदी तुम्ही त्याची पूजाच करता. एकतर मी पहिला तर दीर्घ श्वास घेतला, तळपायातली आग मस्तकात गेली होती. महाराजांचा असा एकेरी उल्लेख मला फारसा पटला नाही आणि वर हा मला विचारतो की का शिवाजी महान आहे? What is so great about Shivaji? Sanjay उपाध्यायांची एक कविता आहे, इथे सारं काही छान आहे. त्याचाच आधार घेऊन मी त्याला एक प्रतिउत्तर दिलेलं आहे एका कवितेच्या स्वरूपात. कवितेचं शीर्षक आहे का शिवाजी महान आहे. थोडं प्रक्षोभक आहे, बघा तुम्हाला आवडतंय का. समोर माझ्या उभा माणूस आहे की ध्यान आहे, अक्कल आहे का? का ती पण टाकली गहाण आहे? मुघल, निजाम, तुगलक इतरांचेच गुणगान आहे. मातीतल्या हिऱ्याबद्दल काय हे अज्ञान आहे? लाज वाटते का विचारायला की का शिवाजी महान आहे? तानाजी बाजीप्रभू सारख्या वीरांचे बलिदान आहे. नाही मोठं सैन्य, फक्त भवानी मातेचं वरदान आहे. शत्रूलाही मिठी, म्हणजे इथे अफजल खानाचा रेफरन्स आहे. शत्रूलाही मिठी अशा शौर्य गाथेचे गुणगान आहे. सावरकरांच्या लेखी ज्यांचं गुरुजींचं स्थान आहे. लाज वाटते का विचारायला की का शिवाजी महान आहे? स्वराज्याचा राजा पण ज्याला अब्रूचंही भान आहे. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचाही इथे सन्मान आहे. कितीही लुटारू म्हणा, पण जो महाराष्ट्राची शान आहे. वाईट वाटतं बघून की आपलेच कसे कोरडे पाषाण आहे. लाज वाटते का विचारायला की का शिवाजी महान आहे? असा राजा ज्याचं ध्येय लोककल्याण आहे. दिले किल्ले जिकडे डोंगर दर्या आणि रान आहे. योगी असा श्रीमंत जो देशाचा अभिमान आहे. कीर्ती ह्यांची मोठी पण मूर्ती ह्यांची लहान आहे. लाज वाटते का विचारायला की का शिवाजी महान आहे?
प्रत्येक देशवासी मोठा किंवा लहान आहे, करेन वर्णन शिवरायांचं जोवर माझ्यात त्राण आहे. ऐकवेन कीर्ती महाराजांची जोपर्यंत इकडे कान आहे, नाहीतर तुमच्या करता फक्त चपलेचं वाहन आहे. होय, मी सांगेन जगाला ओरडून की म्हणून शिवाजी महान आहे, म्हणून शिवाजी महान आहे. विष्णू शास्त्री चिपळूणकरांनी एकीकडे असं म्हटलेलं आहे की मी मराठी भाषेतला शिवाजी आहे. म्हणजे शिवाजी हे फक्त नाव नाही, शिवाजी हे फक्त कर्तृत्व नाही, शिवाजी हे फक्त नेतृत्व नाही, शिवाजी म्हणजे सर्वोच्चतेचं परिमाण आहे. मला काय व्हायचंय तर ज्या राज्यात, ज्या क्षेत्रात, ज्या प्रांतात असेल तिथला मला शिवाजी व्हायचंय, सर्वोच्च व्हायचंय. तर मग म्हणा माझ्या मागे, Jai Bhavani,
Jai Shivaji.